आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. सांगोला तालुक्यात प्रस्थापित राजकीय पक्षांना खो देत एक नवीन राजकीय पक्ष पुढे येताना दिसतोय. माढा लोकसभेला 58,000 मतं घेऊन 3 नंबरला आलेला पक्ष तसेच प्राध्यापक RY Ghutukade यांच्या रूपानं सांगोला विधानसभा लढवून 4 नंबरची मतं घेतलेला न्यू राष्ट्रीय समाज पक्ष सध्या तालुक्यात चर्चेचा विषय बनला आहे. प्रस्थापित पक्षातील नाराज लोकांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उमेदवारी देऊन हा पक्ष एक नंबरचा पक्ष बनवण्याचा मानस घुटुकडे बंधूंनी व्यक्त केला आहे. तालुक्यातील गरीबातील गरीब काम करणाऱ्या व्यक्तीला पक्षाची उमेदवारी देऊन सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकेच्या जागा लढवणार असल्याची माहिती न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचे रामचंद्र घुटुकडे आणि RY Ghutukade यांनी माध्यमांशी बोलताना दिली. तर मंडळी, आगामी काळात न्यू राष्ट्रीय समाज पक्ष सांगोल्याच्या राजकारणात नेमकी काय जादू करतोय हे पाहावं लागणार आहे. RY Ghutukade आणि रामचंद्र घुटुकडे नेमकं काय म्हणतायत ते पाहूया.
नमस्कार, मी सांगोला विधानसभा उमेदवार प्राध्यापक RY Ghutukade, New Rashtriya Samaj Party. खरं तर आज सांगोल तालुक्यामध्ये एवढं राजकीय घमासान चालू आहे की पहिला जे निवडणूक लढत होते, आम्ही खासदारकी लढली, खासदारकीला सांगोला तालुक्यातले बरेचसे लोक म्हणले आम्ही लढवणार, परत त्यांनी पाठीमागं घेतलं. त्यानंतर आमदारकी न्यू राष्ट्रीय समाज पार्टीनं लढली आणि खासदारकीला 58,000 मतं पडली. खरं तर सांगोल तालुक्यामध्ये शिवसेना आहे, भाजप आहे आणि शेकाप आहे आणि चौथी पार्टी म्हणजे न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आहे. खरं तर आमची भाजपमध्ये एक वैचारिक युती होण्याची शक्यता आहे, पण जर भाजपनं जर सन्मानपूर्वक आम्हाला जर जागा नाही दिल्या तर आम्हाला स्वबळाचा नारा देऊन आम्हाला लढावं लागल, आम्हाला स्वतःची ताकद वापरावी लागल आणि शिवसेना, भाजप, शेकापवरती नाराज असणारं फाटकं गडी आमच्याकडे यायला सुरुवात झालेली आहे. तालुक्यात एक नंबरची पार्टी व्हायला वेळ लागणार नाही. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी न्यू राष्ट्रीय समाज पक्ष पार्टीचा प्रदेशाध्यक्ष. पत्रकार बांधवांनी मला बरेच फोन करून विचारलं की तुमची भूमिका काय आहे, तर नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुका आम्ही भाजपसोबत लढण्यासंदर्भात चर्चा सुरू होती. जर भाजपने आम्हाला सन्मानपूर्वक जागा नाही दिल्या तर आम्ही स्वबळावर जे इतर पक्षातील प्रस्तावित पक्षातील नाराज लोक आहेत त्या लोकांना घेऊन आम्ही स्वबळावर सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका लढवणार आहे. सध्याला न्यू राष्ट्रीय समाज पक्ष हा 4 नंबरला तालुक्यात पक्ष आहे, तर तो पक्ष आम्ही 1 नंबरला कसा जाईल त्या दृष्टीनं आम्ही फळी यंत्रणा लावून कामाला लागलोय. आणि जे नाराज लोक आहेत इतर पक्षात, ते भाजप असेल किंवा शिवसेना असेल, शेकाप असेल, यांना आम्हाला विनंती आहे की तुम्हाला न्यू राष्ट्रीय समाज पक्ष हा तुम्हाला तिकीट देईल, तुम्हाला सन्मान देईल आणि आपण इथनं पुढच्या काळात एक चांगलं राजकारण, ज्यांच्या घरात कधीच सदस्य झाला नाही, नगरसेवक झाला नाही, अशा लोकांना आम्ही तिकीट देऊन निवडणूक लढण्याची संधी निर्माण देऊ. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.